हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या थंडीचा सीझन आहे आणि बाजारामध्ये खूप छान असे गाजर येतात ताजे ताजे. तर त्यासाठी मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. तर इथे मी गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गाजर धुवून घेतल्यानंतर त्याला छान असे किसणीने किसून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेतले आहेत. आता पुढची प्रोसेस सुरू करू. एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये मी घालून घेणार आहे 3 ते 4 चमचे आपलं गावरान तूप किंवा साजूक तूप. तूप चांगलं तापून द्यायचं आहे आणि तूप तापल्यानंतर त्यामध्ये आपण किसलेले जे गाजर आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हा गाजराचा किस मी यामध्ये टाकलेला आहे आणि आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो गाजर परतण्यासाठी, परंतु छान असे परतले की त्याची टेस्ट छान उतरते आणि तुपाचाही सुगंध त्यामध्ये खूप छान असा येतो. 10 ते 15 मिनिट परतण्यासाठी आपल्याला लागतात. चांगलं परतलं तरच हलवा छान असा मऊसूद होतो आणि चवीलाही छान असा लागतो. तर खमंग असं आपल्याला हे गाजर आता याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता सध्या थंडीचा सीझन आहे आणि त्यामध्ये असा गरम गरम गाजराचा हलवा खूप छान आणि पौष्टिक असतो. तर यामध्ये मी साखर घालणार नाही, इथे मी गूळ घेतलेला आहे. माझं गाजराचं प्रमाण हे 1.5 वाटी होतं, तर त्याप्रमाणे मी इथे 1 वाटी अशा प्रमाणात गूळ किसून घेतलेला आहे आणि हा सेंद्रिय गूळ आहे. तर आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते मिक्स होईल, एकजीव होईल. साखरेऐवजी तुम्ही असा गूळ वापरून हलवा केला तर तो पौष्टिकही होतो आणि चवीलाही साखरेच्या हलव्यापेक्षाही खूप सुंदर असा हा हलवा आपला तयार होणार आहे. तर गूळ घातल्यानंतर बघा इथे याला पाणी सुटलं आहे. तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आणि हलवा आपला छान असा मोकळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर गुळामुळे जे पाणी सुटलं होतं आपल्या हलव्याला ते आता चांगलं आटलेलं आहे पहा. आणि या ठिकाणी मी आता याच्यात साय टाकून घेणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी खवा टाकला तर आणखीही छान टेस्ट येते आपल्या हलव्याची, परंतु माझ्याकडे आता खवा उपलब्ध नाही म्हणून मी इथे दुधावरची साय टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही पेढे टाकू शकता किंवा दूध पावडरही टाकून घेऊ शकता, त्यानेही चव अगदी छान अशी येते. तर मी ते साय टाकून घेतले आहे आणि छान आता परत एकदा परतून घेणार आहे.
आता छान अशी विलायची पावडर यावरती टाकून घेणार आहे आणि त्यानंतर काही ड्रायफ्रूट पण मी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. काही ड्रायफ्रूट आता ॲड करायचे व काही नंतर गार्निशिंगसाठी मी ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपला गरमागरम गुळाचा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे आणि मी आता तो एका बाउलमध्ये सर्विंगसाठी काढून घेणार आहे. यम्मी असा गाजराचा हलवा तयार आहे आणि मी आता आईंना विचारते की आपल्या गाजराच्या हलव्याची टेस्ट कशी झाली. चला तर मग.
आई, गाजराचा हलवा
दिसतोय तर छान.
कसा झालाय?
खूप छान झालाय, मस्त.
यावेळेस साखर नाही टाकली.
गुळामुळे अगदी छान टेस्ट आली बरं का.
Okay, thank you.
Welcome.
तर आईंना तर टेस्ट खूप आवडली. तुम्हीही या पद्धतीने गूळ घालून गाजराचा हलवा बनवा आणि छान मस्त एन्जॉय करा. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.